आजची रात्र रिमिक्सच्या संगतीच्या धुंदीत हरवून जाऊया. पाहुणं जेवला काय, हमे मार डाला, गुवाहाटी काय झाडी काय डोंगर काय हॉटेल सगळं ओकेमध्ये आहे. तर सादरीकरणासाठी आपण उत्सुक आहात काय? तर सादर करीत आहे इयत्ता 10वी ब ची मुले उर्फ तात्या बॉईज.
वाजवले 12, झोपेचे आमच्या केले 3 13, स्वप्नात येऊन आयझॅक न्यूटन पाठ सोडेना घालतोय चारा. 12 विनया वाजवले 12, 12 विनया वाजवले 12.
Please wait for a minute. Take some tambaku, Then take some chuna And ragad tana tana.
All right, what do you do with this? All right. Dana dana.
Dana dana.
Dana dana.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय? पाहुणा जेवला काय?
जेवण झालं? जेवण झालं का?
हम पे ये किसने हरा रंग डाला, हो हम पे ये किसने हरा रंग डाला, खुशी ने हमारी हमें मार डाला, हो मार डाला, मार डाला, हाँ मार डाला.
अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, वो आह की आवाज है आती हर ओर से. मैं तो चलूं इस कदर कि मच जाए रे गदर, होश वाले भी मदहोश आए रे नजर. मेरे फोटो को, मेरे फोटो को सीने से यार चिपका ले सैया फेविकॉल से. मेरे फोटो को सीने से यार, चिपका ले सैया फेविकॉल से.
हॅलो.
हॅलो.
नेते नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अहो, कुठं आहे नेते? 3 दिवस झाला फोन लावतोय, फोनच लागत नाही.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
बर.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई, बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं. हाँ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी. खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले.
रुको जरा, सबर करो.
पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 डोकं कसं तड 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 तड
आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे.
हॅलो, कुणाला बोलत होती ग?
काय रे तुझी कटकट? जेव्हा बघल तेव्हा नुसता संशयच घेत असतो माझ्यावर. विश्वास नसेल ना तर आजपासून मला फोन करायचा नाही.
जा बाळा, तुला आजपासून माझा त्रास नाही होणार.
प्रेम वरवर लग तुझ आता मन भरलं ग तुझ, प्रेम वरवर लग तुझ आता मन भरलं ग तुझ. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला.
Let's go!
तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानी न ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातीला या घाव. या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव पोरी लाव, या डायव्हरला जीव थोडा लाव.
हा जीवाहून प्यारा रे तूच माझा यारा, तुझ्यावरचे वार दोस्ता झेलीन मी.
अरे हिम्मत कोणाची वार करण्याची, धडाकेबाज टक्कर देऊ आम्ही.
ए तुझी माझी, अरे तुझी माझी, आणि माझी
हा माझी तुझी, हा माझी तुझी ही दोस्ती तुटायची नाय, ही दोस्ती तुटायची नाय.